ओम साईराम. साईबाबा शैक्षणिक संकुलामधील कनिष्ठ महाविद्यालयातील व्हॉलीबॉल खेळाडू आयान खलील खान याची महाराष्ट्र व्हॉलीबॉल संघात निवड झालेली आहे. नुकत्याच गोंदिया या ठिकाणी झालेल्या राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेतून एकशे तीस खेळाडू या स्पर्धेत सहभागी झालेले होते आणि या खेळाडूंमधून बारा खेळाडूंची निवड राष्ट्रीय स्पर्धेकरता झाली आहे आणि साईबाबा शैक्षणिक संकुलातील या विद्यार्थ्याची ही निवड सर्वत्र अभिनंदनीय आहे. साईबाबा संस्थानच्या शैक्षणिक संकुलातील पहिला राष्ट्रीय खेळाडू होण्याचा बहुमान या विद्यार्थ्यानं पटकावला आहे. साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं आज पूर्ण झालं आहे. या विद्यार्थ्यासाठी सदैव प्रयत्न करणारे मुख्य कार्यकारी अधिकारी, उपकार्यकारी अधिकारी, प्रशासकीय अधिकारी तसेच प्राचार्य व या विद्यार्थ्याला घडवणारे, मार्गदर्शन करणारे क्रीडा प्रशिक्षक या सर्वांचा यामध्ये मोलाचा वाटा आहे. होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी साईबाबांच्या शुभ आशीर्वादांसह या विद्यार्थ्याला सर्वांकडून अनंत कोटी शुभेच्छा.